जिल्हा सत्र न्यायाधीश माननीय सलमान आझमी यांच्या हस्ते मोहम्मद अय्याज यांना सन्मानित करण्यात आलं.
सोलापूर बार असोसिएशन आयोजित अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्ती गीतांवर आधारित "ए देश है वीर जवानो का" या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे महागायक विजेते मोहम्मद आयाज यांचा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश माननीय सलमान आझमी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विजयकुमार कटारे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. "मेरे देश की धरती कर चले हम फिदा, जहां डाल डाल पर" तसंच "जयोस्तुते जयोस्तुते", "हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए" आणि "ऐ मेरे वतन के लोगो" यांसारखी अनेक देशभक्ती गीतं या कार्यक्रमात सादर करण्यात आली. या कार्यक्रमात सोलापूर बार असोसिएशन परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमातील गौरवमूर्ती मोहम्मद आयाज यांनी हा माझा सन्मान नसून समस्त सोलापूरच्या कलावंतांचा सन्मान आहे, अशा भावना याप्रसंगी व्यक्त केल्या. एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे. Republican party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पाच लाख वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय. या उपक्रमाचा प्रारंभ दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे नांदणी येथील वनपरिक्षेत्र विभागात रविवारी अठरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलाय. चला तर या उपक्रमात मोठ्या संख्येनं सामील होऊया. एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे.